भारत प्लीज, अर्धा तास, अर्धा तास आंदोलन चालणार आहे.
उतरा जरा.
नाही नाही, मुरुम टाकून कंपनीनं आमची दिशाभूल केलेली आहे. आम्ही आता 21 तारखेला जेव्हा निवेदन दिलंय, मेल पाठवले, तेव्हा कंपनीनं आता ही धावपळ सुरू केली. पण आमचं म्हणणं आहे, कंपनीनं आम्हाला पूर्णपणे MSRDC न लेखी दिलं पाहिजे की आता हे पूर्ण म्हणजे आम्हाला कोर्टात जाता येईल पुन्हा ह्यांनी जर चाल केली तर. तुम्हाला माहिती किती जणांचे जीव गेलेले आहेत? तुम्ही फक्त 10 मिनिट वेळ द्यायला तुम्हाला प्रॉब्लेम वाटायला असेल. अनेकांचे जीव गेले त्या रस्त्यावर, अनेकांचे अपघात झालेले आहेत, अनेक लोकांच्या लूटमार झालेले आहेत, शेतकऱ्यांचे पूर्णचे पूर्ण लुटून नेलेले आहेत कट्टे सोयाबीनचे वगैरे. आमच्याकडे सगळं प्रूफ आहे या ठिकाणी, परंतु आजपर्यंत कोणीच दखल घेतली नाही. म्हणून आज केज विकास संघर्ष समिती पूर्ण ताकदीने या ठिकाणी आलेली आहे. आम्ही या भागातील नागरिकांना विनंती करतो, आम्ही तुमच्यासाठी रस्त्यावर आलेलो आहे. कारण काय हाल झालेत माहिती आहे तुम्हाला. आता उगा पाणी मारल्यामुळं आज तुम्हाला प्रवास जरा बरा वाटला असेल. दररोजचा प्रवास तुम्हाला माहिती कसा तुमचा होत ते. म्हणून आम्ही हा रस्ता रोको या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी शासन, पोलीस सगळे येतील, त्यांच्याशी आम्ही पूर्णपणे लेखी घेतल्याशिवाय आम्ही कोणत्याही परिस्थितीत हे आंदोलन मागं घेणार नाही. म्हणून आम्हाला विनंती आहे, आम्ही कधी लोकांना त्रास देण्यासाठी आमचे आंदोलन नाही आहेत. फक्त थोडा संयम बाळगा, जर आयुष्यात लई पळताय, थोडा आमच्यासाठी वेळ द्या. या ठिकाणी आपल्याला माहिती, मंदिरापासून ते या ठिकाणी कळंबच्या या पलीकडल्या टोकापर्यंत मांजरा नदीच्या हा रस्ता 5 ते 7 वर्षापासून ही अवस्था आम्ही बघतोय. प्रत्येक वेळेस कंपनीनं आमची दिशाभूल केली आहे. करतो करतो म्हणत आम्हाला या ठिकाणी यापर्यंत आणलेलं आहे. आज मात्र आज 28 जानेवारी आहे. आम्ही कळंबच्या तहसीलदार साहेबांना, केजच्या तहसीलदार साहेबांना, दोन्ही पोलीस स्टेशनला लेखी दिलेलं आहे. आम्ही रीतसर अधिकृतपणे आमचं आंदोलन लोकशाही मार्गाने आलेलो आहे. आम्हाला माहिती आहे रस्ता रोखणं लोकांच्या त्रासाचं आहे, पण आम्ही उपोषण केली तर आमची दखल घेत नाही शासन. आम्ही घंटानाद आंदोलन केली तरी दखल घेत नाही. आम्ही करायचं काय? या भागातील आमच्या केज तालुक्यातील लोकांना या भागातून कळंबला जावं लागतं आणि हा रस्ता पलीकडच्या बाजूला आमचा सार्वजनिक बांधकाम खात्याने बीड हात तिकडे सुरू होते म्हणून नेलंय. म्हणून केज विकास संघर्ष समितीनं हे हाती घेतलेलं आहे आणि कुणीतरी घ्यावं लागेल म्हणून आम्ही खरं तर आम्हाला काय केजून इकडच्या आमच्या लोकांना काही एवढंही नव्हतं, परंतु हा रस्ता झाला नव्हता. आदरणीय खासदार महोदय माननीय बजरंग बाप्पा सोनवणे साहेब बी आलेले आहेत. आम्हाला या ठिकाणी या आंदोलनाला कदाचित साहेबांची मदत आहे आणि अनेक दिवसाचा प्रश्न त्यांनी सांगितलेला आहे अधिकाऱ्यांना, त्यांनी सुद्धा MSRDC ला अनेक वेळा सांगितलंय, पण ही नक्कीच पण पाळला नाही. आता साहेब आम्ही आता कंपनीला सांगितलं होतं, मागच्या 15 दिवसाखाली निवेदन दिलं सर कंपनीनं आम्हाला आता बी आता मुरुमाचं कारण सांगायचं की केज तहसीलदार साहेबांना जर परवानगी दिली तर आम्ही मुरुम हे करतो. कंपनीचं आणि त्यांनी यायला पाहिजे, आम्ही त्यांना सांगितलं.
हा निवेदन देऊन दोन्ही तहसीलदारांना, दोन्ही पोलीस स्टेशनला, सगळ्यांना निवेदन, MSRDC ला सगळ्यांचं निवेदन. आणि त्यांना म्हणलं होतं 11 वाजता वेळेवर पाठवलं तर आम्ही आमचं आंदोलन जर सॅटिस्फाईड केलं आम्हाला तर लवकर वापस घेऊ आम्ही, त्यांना सांगितलेले. पण तरी त्यांचे प्रतिनिधी आणखी इथं नाही आहे. आपण तहसीलदार साहेबांना एक आपल्या साहेब फोन करून सांगा.
मागच्या वेळी शासनानं फक्त पत्र देतात MSRDC वाले.
साहेब नाही, ते आता सकाळी मला सांगितलं की त्यांचं करून नाही म्हणून.
सांगतो त्याला टेंडर झालं, त्या कॉन्ट्रॅक्टर चालू झालं. त्याला मी परवाच्याच सांगितलं त्या ठिकाणी करणार.
काळजी करत नाही.
तुम्हाला तुम्हाला देतो. त्याची कॉपी व्हॉट्सअप मला करा. त्यांच्याकडे
किती दिवसात तुम्हाला हे काय माहिती का कामाचं स्वरूप काही? हा.
किती दिवस
पुन्हा पावसाळा येतोय. तात्पुरतं वेळ मारून नेतो.
हे लवकर येतो.
काहीतरी होणारच आहे. पण त्यांच्यानुसार तुमची वर्क ऑर्डर एक मला पाठवा. त्याची एक कॉपी आता
ते MSRDC ची कॉपी कुठे आहे?
MSRDCचा अधिकाऱ्यांना दिलं पाहिजे. आता काय MSRDC
यायला पाहिजे. कोटेचांना म्हणलं ते पुन्हा ते पाठवलं म्हणलं म्हणून मी
कॉन्ट्रॅक्टर घेतो, त्याचं बघू त्याला काय. आता ही तुमच्या हाताने द्या त्यांना.
तुम्ही
तुम्ही असं होता.
हो, इकडून या. मी आहे ना सर, आहे ना सर.
भाऊसाहेब.
ते शहरासहित आपल्याकडे दिली.
आजचा दौरा.
भावना सगळ्यांच्या तीव्र आहेत, झालंच पाहिजे. तुम्ही मला सांगितलं त्याच्यापेक्षा माझ्या भावना तीव्र गरजेचं आहे.
दिलं का पत्र तुम्हाला? नाही, तुमचं काय असेल काम चालू आहे तिथं आता रोडवर पलीकडे तुमचा एकही डिपार्टमेंटचा कुणी माणूस नाहीये. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काय केलं पाहिजे? तुमच्या विरुद्ध तक्रार करणार आहे. कोण कॉन्ट्रॅक्टर ते बघू सगळं. कोण
काय?
कशाचं, कुठलं आहे तो, कुठल्या कंपनीचं?
हे काम चालू युनिटेक.
अरे काय काय पत्र पाहिजे तुम्हाला?
ते रॉयल्टीसाठी दिले परमिशनसाठी.
मग कधी दिले पत्र? कुठे दिले दिले पत्र?
हा साहेब.
कोण आहे तुमचं आणखी?
आलं नाही.
जाधव साहेबांनी, ऑफिस साहेब.
हा ना.
नाही, तुम्ही आता
साहेबांना सांगा काय काय काम होणार
नाही तर
यांना किती दिवसात
आहे ते,
मस्केन अगोदर यायला
तुम्ही करून
काय काय काम होणार आहे ते सांगा ते.
पाहिजे ना.
नाही काम होणार माहिती
हे नाही, स्वतः खासदार इथं आले आहेत त्यांना. हा,
नाही बाप्पा, दोन वेळेस त्यांनी आमची
नाही, तुम्ही
असं आहे
दिशाभूल केली.
डिपार्टमेंटनं पत्र दिले.
पाटील ते.
ते.